स्वर्गीय विलासराव देशमुख सांस्कृतिक सभागृह, अंबाजोगाई येथे शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी तात्या आभई आदर्श प्रतिष्ठान अंबाजोगाईच्या वतीने कैलासवासी अण्णासाहेब लोमटे नवाब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री नंदकिशोरजी मुंदडा हे होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी नगराध्यक्ष अंबाजोगाई माननीय श्री राजकिशोरजी मोदी हे होते, तर प्रमुख पाहुणे माननीय श्री पृथ्वीराजजी साठेसाहेब, माजी आमदार, केज विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद बीड माननीय श्री प्रभाकर वाघमोडे साहेब हे होते. तसेच ज्येष्ठ साहित्यिक अंबाजोगाई माननीय श्री दगडूदादा लोमटे, त्याचबरोबर सेवानिवृत्त सहशिक्षक माननीय श्री रामराव आडे हे होते. या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्काराचा सोहळा अगदी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. ज्या ज्या मान्यवरांनी आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले, अशा मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी तुकाराम सुवर्णकार, ABV news, Ambejogai.
झाल्यानंतर अण्णासाहेब लोमटे यांच्याकडे मी वकिली ऑफिस ज्युनियर म्हणून जॉईन करायचं ठरवलं, परंतु ते मला स्वीकारतील का नाही हा एक मोठा विषय होता. परंतु मी आणि की माझे मित्र किशोर लंगे, आम्ही दोघंजण तिथं गेलो आणि त्यांना सांगितलं, असं असं माझी LLB झालेली आहे आणि मला तुमच्याकडं ज्युनियरशिप करायची. त्यावेळेस त्यांनी कुठलंही काही न हे करता डायरेक्ट मला ते म्हणले की उद्यापासून जॉईन हो. वकिली व्यवसाय करत असताना ज्यांनी वकिली म्हणजे काय, वकिली म्हणजे केवळ कोट घालून कोर्टात येणे नाही किंवा LLBची डिग्री पास होत झाल्यानंतर कोर्टामध्ये कोट घालून फिरणे नाही, तर लोकांना न्याय मिळवून देणे. वकिली एक जबाबदारी आहे हे ज्यांनी समजून सांगितलं ते माझे गुरु अण्णासाहेब लोमटे. खरंच वकिली कशी करायला पाहिजे, कुठली फाईल कशी वाचायला पाहिजे, किती वेळेस वाचायला पाहिजे, फाईल वाचल्यानंतर त्यांनी सांगायचे एक फाईल किमान 10 वेळेस वाचायला पाहिजे, कारण वाचल्यानंतर प्रत्येक वेगळं काहीतरी तुला शिकायला मिळणार आहे. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर विराजमानाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष.